तर नाशिकमधील अपक्ष उमेदवार विजयी झाल्यानंतरचे हे जल्लोष, हा आनंद आपण पाहू शकतो. अपक्ष उमेदवार शहाणे यांचा या ठिकाणी नाशिकमधून विजय झालेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपण नाशिकमधली ही दृश्य पाहू शकतो. अपक्ष उमेदवाराला या ठिकाणी विजय मिळालेला आहे. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर हे विजयी झालेले आहेत. तर नाशिकमध्ये सुधाकर बडगुजरांच्या मुलाचा पराभव झालेला आहे. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर हे विजयी झालेत, मात्र त्यांच्या मुलाचा या ठिकाणी पराभव झाल्याचं समोर येत आहे. बंडखोर मुकेश शहाणेंकडून बडगुजरांचा मुलगा पराभूत झालेला आहे. अतिशय महत्त्वाची ही दृश्य म्हणावी लागतील. नाशिकमध्ये सुधाकर बडगुजरांच्या मुलाचा या ठिकाणी पराभव झालाय.
ऑडिओ चेक आहे, चेक.
काय तू यार पुढं कसं झूम नाही करतो यार, बटन खराब आहे तुझं.
अरे आम्ही मध्ये कॅमेरा चेक चेक चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हो, झालं झालं.
दृश्य आपण पाहत होतो. एकशे बावीस पैकी मनसेला दोन जागा, राष्ट्रवादी शरद पवार गटाने अद्याप या ठिकाणी खातं उघडलेलं नाहीये.